गगनबावडा तालुक्याला जोडणारा म्हासुर्ली चौधरवाडी परिसरातील दोनशे पन्नास मीटरचा रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनलाय. या रस्त्यासाठी जागा देण्यास शेतकरी अनुकूल आहेत, पण प्रशासन उदासीन असल्यानं गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून या रस्त्याचं घोंगडं भिजत पडलंय. एकीकडे भूसंपादन होत नसल्यानं रस्त्याचं काम थांबून राहतं, पण गगनबावडा तालुक्यातील रस्त्यासाठी शेतकरी जागा द्यायला तयार आहेत, पण प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली ते गगनबावडा परिसरातील चौधरवाडी बंधाऱ्यादरम्यान असलेला दोनशे ते दोनशे पन्नास मीटरचा रस्ता सरकारी अनास्थेचा बळी ठरलाय. एखाद्या पाणंद रस्त्यासारखी खड्डेमय अवस्था असलेल्या या रस्त्यावर पावसाळ्यात चिखलाचं साम्राज्य असतं. त्यातून वाहतूक करणं अशक्य बनतं. त्यातून नेहमी छोटे मोठे अपघात घडत असून एखाद्याचा जीव गेल्यावरच प्रशासन लक्ष देणार का, असा सवाल उपस्थित होतोय. चार महिन्यांपूर्वी शासकीय अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली, पण पुढं काहीच झालं नाही. परिते, राशिवडे, चांदे, कोते मार्गे म्हासुर्ली, धुंदवडे, अणदूर गावातून जाणारा हा रस्ता गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथं Kolhapur गगनबावडा महामार्गाला जोडणारा अंतर्गत रस्ता आहे. गगनबावड्याकडे जाण्यासाठी कमी अंतराचा रस्ता असल्यानं या मार्गावर मोठी वर्दळ असते. म्हासुर्ली बाजारपेठ ते चौधरवाडी दरम्यान सुमारे दोनशे पन्नास मीटरचा रस्ता पूर्ण कच्चा आणि मातीचा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. या रस्त्याच्या विकासाकडे शासकीय यंत्रणेचं पूर्ण दुर्लक्ष असून त्याबद्दल ग्रामस्थांमध्ये तीव्र भावना आहेत.